तुम्ही मगाशी एक शब्द वापरला, दत्ता गांजाळे भामटा आहे. काय भामटा म्हणजे तुम्हाला काय नेमकं म्हणायचं?
हा, भामटा म्हणजे हा चेहऱ्यावर वेगळा आणतो, पण प्रत्यक्षात तो तसा नाहीये. तो सगळ्यात पहिला वार आहे ना त्याच्या जवळच्या माणसावर करतो. आता त्याचं उदाहरण द्यायचं झालं की अजून एक उदाहरण देतो. त्यांनी आता या निवडणुकीमध्ये बऱ्याच जणांना शब्द दिले, तुम्हाला मी स्वीकृत नगरसेवक करतो. स्वीकृत नगरसेवक कसा होतो हे कदाचित त्याला माहीत नसेल. ज्याचं संख्याबळ जास्त असतं ना त्यांच्या त्या जे काय म्हणतात त्याला, त्याच्या संख्येनुसार त्याचं ते ठरत असतं आणि त्यांना ते अधिकार असतो, त्या पद्धतीने तो ठराव जात असतो. स्वीकृत नगरसेवकाचा अधिकार जो आहे तो वरच्या पदावर बसणाऱ्या किंवा अन्य कुणाला असा नाही येतो. ज्यांच्या ज्या पॅनलची संख्या जास्त आहे सदस्यांची, त्यांच्या संख्येनुसार ते ठरतं, त्यांच्या शिफारसीनुसारच स्वीकृत नगरसेवक बांधता येतं, तसं बांधता येत नाही.
तो कन्व्हिन्स करण्यासाठी डावपे राजकीय डावपेच असू शकतो ना, त्यात एवढं विशेष काय?
नाही, डावपेच मी तुम्हाला सांगतो ना, तुम्ही मला मागाशी म्हटले की भामटा, याला भामटेपणाच मानतात ना.
प्रत्येकजण नाही ना, तुम्ही आरोप केलाय भामटा,
नाही ना, तुम्ही मला म्हणले भामटा म्हणजे नक्की काय?
पण तुम्ही अगोदर म्हणाले ना भामटा आहे.
हो, नाही नाही, मी तुम्हाला तेच बोललो की भामटा याचा अर्थच तो आहे की लोकांना चुत्या बनवणे.
त्यांनी मागील वर्षी काही आंदोलन केली, काही नगरपंचायतची सीईओची काही गैरकारभार बाहेर काढले.
बरोबर
तसे तुम्ही काही आंदोलन का नाही केली, उपोषण का नाही केली, त्यांच्या विरोधात कारवाई का नाही केली?
नाही? आता मग सांगतो मी तुम्हाला त्यांच्या उपोषणाचं सांगतो तुम्हाला. त्यांनी एक भला मोठा बोर्ड लावला होता त्या नगरपंचायत मागं, तीस कोटीचा भ्रष्टाचार झाला. तुम्हाला पुरावे दिले त्यांनी तीस कोटीचे? शंभर एकशे पाच कोटीची कामं झाली, त्याच्यात तीस कोटीचा भ्रष्टाचार. मग जो बोर्ड लावला होता त्याचे पुरावे कुठे? फक्त बघा, उपोषण तो स्टंटबाजीसाठी करतो.